अचलपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे शनिवारी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते भूमिपूजन समारोह संपन्न झाला. या ठिकाणी 140 करोड खर्चातून न्यायालयाच्या नवीन प्रशस्त इमारत बांधण्यात येणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीशसह अमरावती जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित होते. या ठिकाणी नवीन प्रशस्त इमारत व्हावी याकरिता यांनी प्रयत्न केले होते. अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी नवीन इमारतीकरिता सतत पाठपुरावा करत त्यांनी 60 करोड निधी मंजूर केल्याने त्यांच्या प्रयत्नाला आता यश आल्याचे दिसून आले आहे. 2 मार्चला शनिवारी अचलपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन सकाळी दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. अचलपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात आता आधुनिक सुविधांनी सज्ज प्रशासकीय इमारत काही अवधीत सज्ज होणार आहे. ही इमारत 140 कोटी रुपये खर्चातून बांधण्यात येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन व्ही सांबरेसह न्यायमूर्ती अनिल किलोर यांच्या उपस्थितीत औपचारिक भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती श्रीमती वृषाली व्ही जोशी तर प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अमरावती मोहन रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नवीन सुसज्ज इमारत व्हावी याकरिता अचलपूर तहसील वकील संघाने अथक प्रयत्न केल्याने अखेर आता ते कार्य काही महिन्यात पूर्ण होणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमाला जिल्हा व सत्र न्यायाधीश संजय यादव व अतिरिक्त सत्र न्यायाधीश अचल व अचलपूर तहसील वकील संघाचे अध्यक्ष नितीन चौधरीसह अनेक सरकारी वकीलसह इतर वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इमारतीचे बांधकाम महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम अचलपूर विभागाअंतर्गत होणार असून येथील नवनियुक्त जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाच्या इमारतीचे बांधकाम लवकरच पूर्ण होणार आहे. ही इमारत हिरवी स्थापत्य शैली वापरून बांधली जाईल आणि कोर्ट यार्डच्या वर उंच खांब आणि दोन्हीमध्ये सुसंवादी संतुलन असेल. या नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीमध्ये नैसर्गिक हवा आणि प्रकाश व्यवस्था असावी यासाठी विशेष काळजी घेण्यात आली आहे. डीलाईट हार्वेस्टिंगच्या मदतीने पावसाच्या पाण्याचा पुनर्वापर, पाणीपुरवठा, पाण्याची टाकी आदी सुविधा इमारतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. लाईट पाईप्सचा वापर केला जाईल. सांडपाणी अंतर्गत व बाह्य विद्युतीकरण, CCTV कॅमेरे, PA system, fire fighting, fire alarm system, smoke detector system, solar panel वापरून ऊर्जा बचत आणि सुरक्षा भिंती, प्रवेशद्वार, लँडस्केपिंग, कार चार्जिंग पॉईंट इत्यादींचा समावेश करण्यात आला आहे. यासोबतच खालच्या मैदानावर दुचाकी व चारचाकी वाहने पार्किंगची व्यवस्था असून न्यायाधीशांसाठी, वकील व कर्मचाऱ्यांसाठी स्वातंत्र्य व्यवस्था आहे. Electric room, generator room, pump house आणि माननीय न्यायाधीशांचे घर, जनरेटर कक्ष, पंप हाऊस व माननीय न्यायाधीशांसाठी प्रवेश व कर्मचारी यांची स्वातंत्र्य व्यवस्था आहे. यासोबतच दिव्यांग नागरिकांसाठी स्वातंत्र्य स्वच्छतागृह व संपूर्ण अडथळा मुक्त वातावरणाची व्यवस्था करण्यात आली आहे. न्यायाधीशांसाठी स्वातंत्र्य लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. इतर लोकांसाठी स्वातंत्र्य लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. येथे एकूण 6 लिफ्टची व्यवस्था असेल. तळमजल्यावर प्रवेश लॉबी, वित्तीय केंद्र, बँक, ATM, चौकशी कक्ष, stamp finder, e gold filing, अर्ज आणि स्टेशनरी, पुरुष आणि महिला लॉकअप रूम, सिव्हिल जेई आणि संलग्न शौचालय, guard room, fire fighting room, poster office, ध्यान केंद्र इत्यादींचा त्यात समावेश करण्यात आला आहे. पहिल्या मजल्यावर विभाग, दोन कोर्ट हॉल आणि त्यांची आस्थापना, अधीक्षक कार्यालय आणि साक्षीदार कक्ष, नजर कक्ष, स्वतंत्र प्रतीक्षालय आणि इतर अनेक सुविधा नवीन इमारतीत राहणार आहे. यासोबतच bar room, record room, library, computer room, साक्षीदार मानसशास्त्र तज्ज्ञ कक्ष, समुपदेशक कक्ष आणि लहान मुलांसाठी प्ले एरिया अशा सुविधा राहणार आहे. तीन मजली इमारत 17,140 चौरस मीटर आहे जागेवर बांधली जात आहे.